आखिल भारतीय छावा संघटना विध्यार्थी आघाडी प्रदेश अध्यक्ष विजय भैय्या घाडगे पाटील हे शेतकऱ्यांच्या सोयाबीनला आठ हजार पाचशे भाव द्या व शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी द्या यासाठी औसा येथे अकरा दिवस झाले उपोषणाला बसले आहेत,,आज राज्यमंत्री संजय बनसोडे, खासदार ओमराजे निंबाळकर, आमदार अभ्युमान्यु पवार, आखिल भारतीय छावा संघटना प्रदेश महासचिव मनोज आण्णा मोरे, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष मच्छिंद्र भाऊ चिंचोळे, पुणे जिल्हा अध्यक्ष विध्यार्थी आघाडी रामेश्वर बिरादार, पिंपरी चिंचवड शहर अध्यक्ष विध्यार्थी आघाडी विजय हजारे, उद्योजक भागवत खंडापुरे, उद्योजक लक्ष्मण सुर्यवंशी तसेच अनेक शेतकरी बांधव व भगिनी उपस्थित होत्या. आखिल भारतीय.